नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज 1 मे महाराष्ट्र दिन आहे आणि जागर मराठी चॅनलवर आज युवा उद्योजक आहेत मयूर हरिष पवार. सर, आज महाराष्ट्र दिन आहे आणि तुम्ही जागर मराठी चॅनलवर आहात. खूप खूप स्वागत तुमचं. काय सांगाल, आज महाराष्ट्र दिन आहे?
पहिले तर सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा आपला जागृत महाराष्ट्र आहे आणि हा अजून जागृत कसा होईल याच्यासाठी जे काय करता येईल ते आपण सगळ्यांनी मिळून सोबत करूया.
मयूरजी, तुमच्या बालपणाविषयी आणि शैक्षणिक प्रवासाबद्दल जरा सांगाल का प्रेक्षकांना?
बालपण तर खूप छान गेलं. किरवलीत राहायचो आम्ही. खूप छान छोटासा बंगला आणि तिथून हळूहळू मोठे होत गेलो. मग दीनदयाल नगरला आम्ही राहायला आलो. दीनदयाल नगरला मोठी जॉईंट फॅमिली एकत्र राहायला लागली आणि मग हळूहळू सगळ्या भावांची लग्न झाली आणि मग परत आम्ही बांबळ्याला शिफ्ट झालो. पण त्याच्या आधी पहिलं शिक्षण झालं ते सेंट ऑगस्टिन शाळेत झालं आणि मग तिथून मी चौथीत हॉस्टेलला गेलो पुण्याला, BK Birla centre for education. 10वीपर्यंत तिथेच होतो. CBSE बोर्डाची स्कूल होती. आणि मी माझ्या जीवनात काही शिस्त पद्धती जी काय असतील माझ्या, ते त्या शाळेच्या शिस्तीमुळे जास्त शिस्त पद्धत आहे असं मी सांगेन.
नंतर तुम्ही मग अभियांत्रिकीलाही शाखेला गेलात, तर तो प्रवास जरा.
मग हॉस्टेलमधून जेव्हा परत वसईला आलो तेव्हा घरातल्यांनी विचारलं काय करायची इच्छा आहे. मी म्हणलो मला इंजिनिअरिंग करायची इच्छा आहे. माझ्या वडिलांचा फार आग्रह होता की तू इंजिनिअरिंग करू नको, तू कॉमर्स कर, आपण बिझनेस फील्डमधले आहोत, आपल्याकडे ऑलरेडी बिझनेस आहे आणि तो बिझनेस तुला उद्या कंटिन्यू करायचाच आहे, तर तू का इंजिनिअरिंग करतो? मी बोललो बिझनेस आहे तो करायचाच आहे आणि बिझनेस रक्तात आहे, तो आपण करूच, पण एक काहीतरी छंद आहे जो जोपासता आला पाहिजे आणि तो छंद इंजिनिअरिंग, ती पॅशन इंजिनिअरिंग, आणि म्हणून मी खूप हट्ट करून इंजिनिअरिंग निवडलं आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये ॲडमिशन घेतलं.
तुम्ही वयाच्या 21व्या वर्षी कंपनी स्थापन केली, नॅशनल अवॉर्ड मिळाला. काय प्रवास होता तो?
कंपनी स्थापन केली तेव्हा ॲक्च्युली बिझनेस जे फॅमिली बिझनेस होते ते कांदे बटाट्याचे म्हणा किंवा ज्वेलर्स, इंजिनिअरिंगमध्ये बिझनेस करणं ही आयडिया खूप नवीन होती, पण करू, केल्यावर शिकतो. आणि पप्पांचा सपोर्ट, कोणत्याही व्यवसायाला पप्पांनी कधीही नाही नाही सांगितलं, काय असेल तो सपोर्ट कधीही करायला तयार होते.
हं.
आणि त्या सपोर्टने आम्ही वसई ईस्टला एक छोटंसं युनिट चालू केलं आणि within one year we expanded the business eight times.
हं. हं, हं. अच्छा.
आणि त्याच्यासाठी तो नॅशनल गोल्ड स्टार अवॉर्ड तेव्हा मिळाला.
हं. तुम्ही MBA ना दोन याच्यात केलेला, तर मग एवढं काय सांगाल MBAचा कसा, MBA केल्यामुळे काय परिणाम होतो व्यक्तिमत्वावर म्हणा किंवा तुमच्या एकंदरीत क्रिएटिव्हिटीवर?
MBA actually पहिल्यांदा जेव्हा MBA केलं तेव्हा मी प्रोडक्शन ऑपरेशन मॅनेजमेंटमध्ये केलं, कारण मी MBA factory सुरू असताना MBA करत होतो.
हं. हं.
तर मला तेव्हा असं वाटत होतं की फॅक्टरीच्या संदर्भात मी जे शिकेन ते जास्त कामाचं राहील, म्हणून प्रोडक्शन आणि ऑपरेशन मॅनेजमेंट. पण जसं जीवनात तुम्हाला काहीतरी सार मिळतो, तसं मला एक सार फार लवकर मिळाला.
हं. हं.
तो म्हणजे तुम्ही बनवू काहीही शकता, विकणं महत्वाचं आहे आणि जो विकू शकतो तोच राजा आहे.
हं. हं. खरं आहे.
म्हणून मग मी सेकंड स्पेशलायझेशन केलं, ते सेल्स अँड मार्केटिंगमध्ये केलं.
हं, हं. तुम्ही वयानं खूप लहान आहात, पण तुम्ही जे काम करताय म्हणजे 8वी ते 10वी जी मुलं असतात त्यांना रोबोटिक्स आणि बेसिक इलेक्ट्रॉनिक्स याच्यावर शिबिरामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे आणि खूप आनंद होतोय सांगायला की निदान 100 विद्यार्थ्यांना अभियांत्रिकीची गोडी लागली आणि त्यांनी प्रवेश घेतला. हा जरा सांगाल काय किस्सा होता कसा?
हा सोम्यवंशी मराठा महामंडळ आहे, त्यांच्या आणि त्यांच्याशी खूप फॅमिली संबंध आहेत.
हो. हं.
ते एकदाच विषयामध्ये होतं की आम्ही असं असं शिबिर घेतो, तर माझी इच्छा होती की मलाही काहीतरी असं म्हणजे माझ्याकडे जे काही नॉलेज आहे ते मी कुठेतरी शेअर करू शकलो पाहिजे.
हं. हं. हं.
कारण इंजिनिअरिंग हा अभ्यास क्रमांकाचं जे इंजिनिअरिंग आहे ते एक वेगळं आहे आणि छंद म्हणून जेव्हा इंजिनिअरिंग तुम्ही बघता तेव्हा ते इंजिनिअरिंग वेगळं आहे.
हं. हं. हं.
तर छंद म्हणून इंजिनिअरिंग आणि छंद आणि तुमच्याकडे तो थॉट प्रोसेस, इंजिनिअरिंगची थॉट प्रोसेस ही यावी आणि ही मी कोणाला पास ऑन करू शकावं.
हं. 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 हं.
तर असं करून आम्ही एक ट्रायल शिबिर घेतलं आणि त्याला इतका जबरदस्त प्रतिसाद मिळाला की मग आम्ही ते 3-4 वर्ष कंटिन्यू केलं आणि दरवर्षी भरपूर मुलांचा प्रतिसाद मिळायचा.
हं. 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 हं.
एकदा पासआउट झालेले मुलं आहेत, त्यांचे आईवडील सांगायचे की नाही, आम्हाला ह्या वर्षी परत पाठवायचं आहे, तुम्ही जे शिकवता ते त्यांना खूप आवडतं.
हं. हं. मयूरजी, मला एक किस्सा आठवतोय की म्हणजे <clears throat> आपल्याकडे जे रॉकेल होतं ना, तर त्याचं पण त्याला अगोदर नाव होतं रॉक ऑइल कॅनडात.
हा.
आणि ज्या माणसानं शोध लावला म्हणजे की तो कुठेतरी असं धूम्रदंडी वगैरे असं करत होता आणि तिथे ते ती माचीची काडी पेटली आणि त्या पाण्यानं हिला पेट घेतला आणि ते प्राध्यापक म्हणले की हे संशोधन कर, हे रॉकेल आहे, म्हणजे आपल्याकडे रॉकेल जे म्हणतात तो रॉक ऑइल. आणि तो माणूस कॅनडात गेला, पेटंट वगैरे घेतलं. तर अशी साधर्म्य तुमच्या आयुष्यात एक घटना घडलेली की FM मध्ये लोक जे पाहिजे, जे FM मध्ये वाजवताल ते ऐकणार. तर तुम्ही 17व्या वर्षी ब्लूटूथ स्पीकर बनवला आणि त्यावेळेस जर तुम्हाला माहिती असतं पेटंटचं, आज मला वाटतं <laughs> जगभरात नाव झालं असतं तुमचं.
नक्कीच झालं असतं. हेच मी जसं सांगतो की इंजिनिअरिंग करणं, तर शिक्षण क्रमाने तुम्ही जी इंजिनिअरिंग कराल आणि छंद म्हणून जी तुम्ही इंजिनिअरिंग कराल ह्याच्यात तो फरक राहील.
हं. हं. हं.
17व्या वर्षी म्हणजे मी फर्स्ट इयरला होतो डिप्लोमाच्या, तेव्हा इलेक्ट्रॉनिक्सचा ई सुद्धा आम्हाला शिकवायला घेतलेला नव्हता.
हं. हं. हं.
पण तरी एखाद्या गोष्टीत जर तुम्हाला इंटरेस्ट आहे तर तुम्ही तुमची वाट शोधता.
हं.
मग तो छंद असणं फार गरजेचं आहे इंजिनिअरिंग करता.
हं, हं.
आणि तो ब्लूटूथ स्पीकरची किस्सा जो आहे तो ते फक्त ते तेव्हाची एक विषय असा होता की कॉलेजमध्ये आपलं इम्प्रेशन व्हावं, कॉलेजमध्ये आपण हिरो वाटावं, ह्या पण शेवटी एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपला छंद कसा कामात येतो तर तो होता.
हं. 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 हं.
त्याच्याने मी कॉलेजमध्ये खरोखर हिरो झालो आणि सगळीकडे खूप चर्चा झाली.
हं. हं.
पण ह्या माध्यमातून मी ते सांगायची इच्छा व्यक्त करायचा प्रयत्न करतो की ह्या ज्या गोष्टी आहेत की हा छंद आहे किंवा एखादी आयडिया आहे, ह्या आयडियातून ह्याचा उद्या बिझनेस होऊ शकतो किंवा ही आयडिया उद्या मोठी होऊ शकते, हा सपोर्ट देणारी संस्था आपल्याकडे नाही.
हं. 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 हं.
गव्हर्नमेंट ही संस्था आपल्याला पुरवत नाही. अशी एखादी NGO ही साधारण माझ्या ऐकण्यात कधी आलेली नाही. माझा प्रयत्न आहे की मी अशी काहीतरी सपोर्ट सिस्टम चालू करायची इच्छा ठेवतो.
चालू करेल.
आणि ॲट the same time मी हे सांगेन की फॉरेनमध्ये तुम्ही म्हणा, US मध्ये बघा, UK मध्ये म्हणा, ह्या गोष्टींसाठी स्टार्टअप्स आणि ह्याच्यासाठी इतका सपोर्ट आहे की त्यांचं एवढंच म्हणणं, तुम्ही फक्त आयडिया आणा, तिचा व्यवसाय कसा करायचा हे आम्ही शिकवतो.
सपोर्ट. हं. बरोबर.
आपल्याकडे तसं नाही. आपल्याकडे एखादी आयडिया कोणीतरी मांडली, ए बाबा गप्प बस, शांत बस, जे चाललंय ते काम कर, हे सांगणारी जी मेंटॅलिटी ही बदलली पाहिजे.
हं. मयूरजी, आई भारतीताई पवार रिजनल ही आहेत, चेअरमॅन आहेत आणि तुमचंही लायन्स क्लबची अटॅचमेंट आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
समाजसेवा ही आमच्याकडे फॅमिलीमध्ये आहे आणि समाजाचं आपण देणं लागतो, हे एक गोष्ट आहे.
हं. हं.
आणि तुम्ही द्याल तेवढं मिळेल हे एक धोरण आहे.
हं. हं.
आणि आमच्या आजोबांनी आम्हाला सगळ्यांना शिकवलेलं आहे की तुम्हाला जे काही मिळतं आहे, तुम्ही जे काही कमवताय त्याच्यातून तुमचं समाजाला काहीतरी देणं लागतं, कारण कमवताही तुम्ही समाजाकडूनच आहात.
हं.
तर मग त्याच्यामुळे सोशल वर्क आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या दोन्ही गोष्टी फॅमिली मीही ते तेवढ्याच रीती फॉलो करतो.
आणि कधीही कुठेही सामाजिक प्रश्नांसाठी उपलब्ध राहतो आणि कुठेही कोणतीही मदत कुठूनही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न कायमस्वरूपी असतो.
वडिलांचे काय गुण किंवा त्यांचा आदर्श कशा पद्धतीने तुमच्यावर बिंबवलं किंवा?
तर जीवनात गुरु म्हटलं तर माझ्या जीवनात खरंच माझे गुरु माझे वडीलच आहात.
हं.
कारण मी बिझनेसमध्ये आहे. मी जर बिझनेसमध्ये नसतो तर कदाचित वेगळी स्टोरी असती, पण मी बिझनेसमध्ये असायचं कारणही ते आहे.
हं.
आणि त्यांच्याकडून जो व्यवसाय शिकायला मिळाला हा जगातली कोणतीही बिझनेस स्कूल हे शिकवू शकणार नाही.
हं. हं.
आणि प्रॅक्टिकल नॉलेजच फार महत्त्वाचं आहे. आणि पप्पांनी कधी म्हणजे लहानपणापासून पप्पांचं माझं नातंही तसं राहिलं की अक्षरशः मित्रासारखं आम्ही कधीही एकमेकांशी काहीही बोलू शकतो. आजही काही विषय असेल तर एकदा माझ्याशी बोलतील किंवा मला काही विषय असेल मी पप्पांशी बोलल्याशिवाय करणार नाही. आणि हे कॉम्बिनेशन पण आम्हाला सक्सेसमध्ये खूप साथ देतं.
मयूर, आता पूर्ण वेळ तुम्ही बांधकाम व्यावसायिक आहात आणि तुमचा इंजिनिअरिंगचा छंदही तुम्ही जोपासता. नवीन नवीन विद्यार्थी येतात, त्यांनाही तुम्ही भेटतात. तर सध्या काय तुमचं प्रोजेक्ट काय चालू आहेत आणि बांधकाम व्यावसायिक काय अडचणी येतात का?
आता एक प्रोजेक्ट जस्ट कंप्लीट झालेला आहे. ते G+7ची बिल्डिंग होती.
बरं. हं.
त्याच्यात 2, 3 आणि 4 BHKचे फ्लॅट्स होते.
काय नावाने तो प्रोजेक्ट आहे?
क्रिस्टल कॉर्नर नावाने तो प्रोजेक्ट आहे.
बरं. हं.
तो आता पूर्णपणे कंप्लीट झाला आहे, सगळ्यांना हँडओव्हर करून आणि टोटली सोल्ड आउट आहे प्रोजेक्ट.
हं. अच्छा.
आणि त्याच्यामध्ये आम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गोष्टीला काहीतरी प्रिन्सिपल असले पाहिजे, तर प्रिन्सिपलप्रमाणे you make the project or the product so good की तुम्हाला त्याची मार्केटिंग करायची गरज नाही.
हं. हं.
मी माझ्या प्रोजेक्टचे 1 रुपयासुद्धा मार्केटिंग कॉस्ट म्हणून खर्च केलेला नाही.
हं.
आणि मी तुम्हाला बोललो की we are sold out.
हं.
मग आम्ही बनवताना, बिल्डिंग बनवताना मी जे काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत माझ्या बंगल्यासाठी जे वापरले तेच कॉन्ट्रॅक्टर्स मी बिल्डिंगसाठी वापरले. मी माझंच घर बनवतो ह्या इंटेन्शननी बिल्डिंग बनवतो.
हं.
बिल्डिंगमध्ये मी AC, तुमचे गॅस, चिमणी, गीझर, टॉप क्वालिटीची फ्लोरिंग, टॉप क्वालिटीची बाथरूमचे टाईल्स, ज्या गोष्टी नंतर बदलता येत नाही ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही टॉपच्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, टॉप ब्रँड्सच्या अवेलेबल आहेत, ते मी ऑलरेडी फ्लॅटमध्ये फिट करून दिलेले आहेत. कारण जो येणार त्याला ह्या बेसिक गोष्टी लागणार. आज इलेक्ट्रिसिटीचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, लोड शेडिंगचा प्रॉब्लेम आहे, तर मी ऑलरेडी सगळ्या फ्लॅट्समध्ये मोठे मोठे इन्व्हर्टर्स ऑलरेडी दिलेले आहेत की लाईट, पाणी हा खूप मोठा प्रश्न आहे. 24 तास पाणी मी बिल्डिंगला प्रॉमिस केलेलं आणि 24 तास पाणी मी मिळवून दिलेलं आहे. तर बिल्डिंग लाईनमध्ये तुम्ही विचारलं प्रॉब्लेम काय येतात. प्रॉब्लेम असा आहे, सध्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की लोकल इलेक्शन्स न झाल्यामुळे, स्थायी महानगरपालिका न असल्यामुळे जी काय शासनाकडून गोष्टी चाललेल्या आहेत आणि कामं चाललेली आहेत यांचा काही पाठपुरवठा नाही आणि ह्याला कोण उत्तर द्यायला जबाबदार नाही. आपण ॲप्लिकेशन करून 2-2 वर्ष झालेली आहेत तरी त्याच्यावर कोण उत्तर द्यायला तयार नाही.
हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे सध्याचा. त्याच्यामुळे लवकरात लवकर लोकल इलेक्शन व्हावे अशी इच्छा व्यक्त करतो.
सर, नेहमीच प्रत्येक राजकीय पक्षाला असा कोणीतरी युवक, अभ्यासू नेतृत्व ज्याला उद्योजकता, तर मयूर हरीश पवार भविष्यात राजकारणात दिसतील काय?
ॲक्च्युली दिसायला काही हरकत नाही आणि एखादी जर अशी ऑपॉर्च्युनिटी आली किंवा असा काही म्हणजे ती वेळ घडून आली पाहिजे, असं काही आलं तर नक्कीच दिसेल.
शुभेच्छा. तर मित्र हो, हे होते मयूर हरीश पवार. त्यांनी जागर मराठी चॅनलवर आज चर्चा केली. खरं तर आईपासून त्यांनी समाजसेवेचा वारसा घेतलेला आहे, वडिलांपासून व्यवसाय शिकलेला आहे आणि एक शिस्तबद्ध असं व्यक्तिमत्व आहे. आणि आजची जी पिढी आहे, खरं तर ही युवा उद्योजकांशी मुलाखत घेण्याचं एकमेव कारण म्हणजे की नवीन लोकांना प्रेरणा मिळावी. आपण सर्वसामान्य लोक असं म्हणतो की खूप मोठ्या घरात त्यांचा जन्म झालेला आहे, काही अगदी सोन्याचा चमचा असतो, पण असं नाही आहे. स्वतः त्यांनी चौथीपासून आपण ऐकले की हॉस्टेल बोर्डिंग स्कूलमध्ये बिर्लासारखे राहिलेले आहेत घरापासून दूर. आणि एक शिस्तबद्धपणा, त्यांचं अभियांत्रिकीचं कौशल्य, वयाच्या 21व्या वर्षी केलेली कंपनीची स्थापना आणि त्याला मिळालेला नॅशनल अवॉर्ड. मयूरजी, तुमची मुलाखत जागर मराठीवर महाराष्ट्र दिनानिमित्त तुम्ही दिली. नक्कीच आमच्या वसई विरार काय पूर्ण देशभर, पालघर काय पूर्ण देशभरातल्या युवकांना प्रेरणादायी राहील आणि नक्कीच ते लोकही तुम्हाला संपर्क करतील तुमच्या एक्सपर्टाईज ह्याच्यावर. आपलं चॅनल मराठी भाषा संवर्धन प्रसाराचं काम करतं, म्हणून तुम्हाला हे पुस्तक, तुम्हाला परदेशातही जाता म्हणून न्यूझीलंडची सफर हे पुस्तक मी तुम्हाला भेट देत आहे.
Thank you. Santosh Gaikwad सरांनी दिलेली भेट फार आवडली आणि महाराष्ट्र दिनानिमित्त जी मुलाखत झाली याच्यात काही छोटी मोठी चूक झाली असेल तर तिच्यासाठी कोणाचं मन दुखवलं असेल तर त्यांची माफी. आणि ह्याच्यातून जर कोणाला काही शिकायला मिळत असेल आणि मी जर कोणाच्या कामी येऊ शकत असेल तर मला कधीही कोणीही संपर्क साधू शकतो. आणि हे बोलून मी दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर.